रामकृष्ण हरी मंडळी. तर आज माऊली आपल्याकडे पखवाज घेण्यासाठी आलेले आहे. तर माऊलीला विचारू पखवाज कसा वाटला, काय कसा वाटला पखवाज?
एकदम छान, सुंदर.
क्वालिटी आहे ना? गॅरंटी वॉरंटी दिलेली आहे. बर, माऊलीने पखवाज घेतलेला आहे 7200 रुपयामध्ये. ओरिजिनल लाल शिसमचा आहे. लाकडाची गॅरंटी 30 वर्षाची आहे. वादीची गॅरंटी 5 वर्षाची, खालच्या गजऱ्याची गॅरंटी 2 वर्षाची आहे. तर पखवाजासोबत आपण दिलेले आहेत गाद्या, गट्टे आणि बॅग.
सध्या दाजीला आपल्याकडे
अशा तीन गोष्टी दिलेल्या आहेत तुम्हाला.
येतात दाजी, दाजी, पण आता आपल्याला येणं गरजेचं आहे.
हातोडी पण दिलेली आहे. हातोडी माऊलीने थोडेसे एक्स्ट्रा पैसे देऊन घेतलेले आहे. तर माऊली आलेले आहेत कोकणातून, बरोबर? कोकणामधून. ह्या माऊलीने आपल्याकडे पहिला एकदा तबला नेलेला होता, ऑनलाईन बोलवलेला, बरोबर ना?
बरोबर.
तुम्हाला ऑनलाईन मध्ये क्वालिटी भेटली, त्यामुळे तुम्ही एवढे सगळे घेऊन आले, बरोबर? हा, माऊलीला आपण ऑनलाईन मध्ये क्वालिटी दिलेली, त्यामुळे माऊलीने आता समोरासमोर येऊन आपल्याकडे पखवाज घेतलेला आहे. तर तुम्हालाही घ्यायचा असेल तर आपल्या दुकानाचा ऍड्रेस जो आहे तो श्री संत ज्ञानेश्वर महाराज भिंत चालवली समोर, वडगाव चौक, आळंदी देवाची. ऑनलाईन पाहिजे असेल तर तुमच्या घरपोच सुविधा भेटेल, संपूर्ण भारतभरामध्ये आहे. <clears throat> पार्सलचा खर्च तेवढा तुमच्याकडे असतो. गॅरंटी वॉरंटी मध्ये भेटेल. अधिक माहितीसाठी स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे, कॉल करून माहिती विचारू शकता. रामकृष्ण.
लक्ष करायला.